माहेश्वरी विद्याप्रचारक मंडळ पुणे संचलित बी एफ दमाणी प्रशालेत क्रीडा सप्ताहाचे उद्घाटन सुप्रसिद्ध उद्योजक सुबोध भुतडा व आदर्श क्रीडा शिक्षक सचिन गाडेकर यांच्या हस्ते संपन्न झाले. क्रीडा सप्ताहाच्या उद्घाटन समारंभाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते क्रीडा ज्योत प्रज्वलित करून क्रीडा साहित्य व मैदान पूजनाने झाली. प्रशालेतील राष्ट्रीय खेळाडूंनी क्रीडा ज्योत पथकाचे नेतृत्व केले. प्रशालेतील विद्यार्थ्यांनी बहारदार संचलन करून मान्यवरांना मानवंदना दिली. उद्घाटन समारंभाचे औचित्य साधून खेळाडूंनी साहित्य, कवायत, मानवी मनोरे, कराटे, लाठीकाठी व किक बॉक्सिंगच्या प्रात्यक्षिकांचे बहारदार सादरीकरण केले. क्रीडा सप्ताहाचे औपचारिक उद्घाटन इयत्ता दहावी रामानुजन व स्वामी विवेकानंद कक्षाच्या मुलांच्या संघात झालेल्या रस्सीखेचच्या सामन्याने झाले. क्रीडा सप्ताह उद्घाटन समारंभाचे प्रमुख पाहुणे सचिन गाडेकर यांनी आपल्या मनोगतातून विद्यार्थ्यांना क्रीडा स्पर्धेत कौशल्य संपादन करून शाळेचा नावलौकिक वाढवण्याचे आणि मोबाईलच्या आहारी न जाता मैदानी खेळ खेळण्याचे आवाहन केले. समारंभाचे अध्यक्ष सुबोध भुतडा यांनी मनोगतातून प्रशालेतील क्रीडा क्षेत्रातील नेत्रदीपक कामगिरीबद्दल गौरवोद्गार काढले व शालेय शिस्तीचे महत्त्व विशद केले. सदर समारंभात संस्थेचे स्थानीय अध्यक्ष नंदकिशोर भराडिया, सचिव कालिदास जाजू, सहसचिव उज्ज्वल तापडिया, संस्थेचे सन्माननीय पदाधिकारी, प्रशालेच्या मुख्याध्यापिका रेखा पिंबर्ती, पर्यवेक्षक राहुल इंगळे उपस्थित होते. उद्घाटन समारंभाचे प्रास्ताविक हनुमंत जामदार यांनी केले तर अध्यक्ष व प्रमुख पाहुण्यांचा परिचय श्रीराम फुलारी यांनी करून दिला. क्रीडा अहवाल वंदना राऊत यांनी सादर केला. सूत्रसंचालन गणेश मवाणे यांनी केले तर आभार जयकर ठोंबरे यांनी मानले. क्रीडा सप्ताह उद्घाटन समारंभाच्या यशस्वीतेसाठी जयकर ठोंबरे, शीतलकुमार शिंदे, पवन भोसले, समर्थ भीमरथी, आकाश झळकेनवरू, अश्विनी पांढरे, कला शिक्षक शरण अळ्ळीमोरे व शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.
योगदान मोठे मोलाचे आहे. देवगुण घेऊन जन्माला आलेले मूल संस्कार, शिस्त, अभ्यास, प्रयत्नातून देवपदाला पोहोचत असते आणि त्यासाठी संस्थात्मक स्तरावर रचनात्मक कार्य करावे लागत असते. नेमके तेच कार्य आपली संस्था प्रशालेच्या माध्यमातून सर्वोत्तम दर्जा राखून पूर्ण करत असते. अभ्यासानुवर्ती कार्यक्रम, त्याच्या जोडीलाच अभ्यासपूरक कार्यक्रम, या कार्यक्रमांच्या आयोजनातूनच राष्ट्रविकास अधिक भरीव व्हावा यासाठी योगदान देणारे खेळाडू कर्तृत्वाने आपलं अधिष्ठान निश्चित करत असतात आणि यासाठी या उपक्रमांचं आयोजन असतं. विद्यार्थी मित्रांच्या अत्यंत आवडीचा लाडका उपक्रम म्हणजे क्रीडा सप्ताह आणि या क्रीडा सप्ताहाच्या निमित्ताने उद्घाटन सोहळ्यास उपस्थित सर्वांना, क्रीडाप्रेमींना, गुणीजनांना माझा मनापासून नमस्कार.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.